ओम नमो भगवते वासुदेवाय. सार्थ सुबोध ज्ञानेश्वरी लेखन व वाचन सौ Manisha Bhaskar Abhyankar, Maharashtra, Miraj, four one six four one zero. अध्याय अठरावा, मोक्ष संन्यास योग. भगवद्गीतेच्या अठराव्या अध्यायाचं समालोचन, भाग सहावा, विषयानुरूप समालोचन. नैष्कर्म्य सिद्धी प्राप्त करून घेण्याची रीत. भगवंतांनी एकावन्न ते सत्तावन्न या आठ श्लोकांमध्ये नैष्कर्म्य सिद्धी ज्या क्रमाने प्राप्त करून घेता येते त्याचे दिग्दर्शन केले आहे. म्हणून ज्ञानदेव त्याला क्रमयोग असं म्हणतात. नैष्कर्म्य सिद्धी प्राप्त करून घ्यायची म्हणजे कर्म करूनही त्याचा बंध लागू न देणे. त्याकरता अनासक्त वृत्तीने फलाची इच्छा न धरता कर्म केले पाहिजे, तरच कर्माची फळ देण्याची शक्ती नाहीशी होईल, ते कर्म फलोत्पादक होणार नाही. पण अशी अनासक्त वृत्ती काही एकदम अंगी बांधणार नाही. त्याकरता इंद्रिय संयम हवा, मन ताब्यात असलं पाहिजे, रागद्वेष कय्यात आले पाहिजेत आणि त्यासाठी वैराग्य अंगी बाणायला हवं. अशी मानसिक पातळी उंचावण्यासाठी योग आहे. एकांत सेवन, मिताहार त्यासाठी आवश्यक गोष्टी आहेत आणि मग अहंकारादी षड्रिपूंवर विजय मिळवता येईल. सर्व प्राणीमात्रांकडे समदृष्टीने पाहता येईल. अशी समदृष्टी ज्याच्याकडे आली तो मनुष्य श्रेष्ठ कोटीची भक्ती करण्यास पात्र होतो. तो भक्तीने परमात्म्याचे स्वरूप तत्वतः जाणू शकतो व भगवत स्वरूपी लीन होतो. असा मनुष्य कोणतेही कर्म प्राप्त झाले तरी ते भगवंता प्रित्यर्थ आपण करत आहोत असा भाव त्याच्या मनामध्ये निर्माण होतो. प्रत्येक कर्म ही त्याच्या बाबतीत भगवंताची पूजाच असते. असा तो उत्तम कर्मयोगी बनतो. योग, भक्ती व कर्म यांचा समन्वय त्याच्या ठिकाणी होतो. म्हणून भगवंत अर्जुनाला सांगतात की मच्चित्त सततम भव, तू सतत माझ्या ठाई चित्त ठेव. माझ्या ठिकाणी चित्त स्थिर झाले की तू कोणत्याही संकटातून पार पडशील. अर्थातच ही अवस्था प्राप्त करून घेण्यासाठी योग व भक्तीची जीवनात आवश्यकता आहे. चेतसा सर्व कर्माणी या सत्तावन्नाव्या श्लोकात भगवंतांनी ज्ञान, भक्ती व कर्म यांचा समन्वय केला आहे. चेतसा सर्व कर्माणी म्हणजे विवेकाने सर्व कर्म करणे म्हणजे ज्ञानयोग. मत्परहा आणि मयी संन्यस्य म्हणजे भगवत परायण होऊन भगवंतांना सर्व कर्म अर्पण करणे म्हणजे भक्ती, आणि बुद्धियोगम उपाश्रित्य म्हणजे कर्मयोग. अशा प्रकारे उपदेश करून भगवंतांनी अर्जुनाला युद्धासाठी प्रोत्साहित केले आहे व आपल्या उपदेशाची गाडी पुन्हा अर्जुनाच्या मूळ प्रश्नाशी आणली आहे. पुढे नैष्कर्म्य सिद्धी प्राप्त होण्यासाठी अहंकाराचा त्याग किती आवश्यक आहे ते पुन्हा एकदा त्याच्या मनावर ठसवले आहे.
अहंकार त्याग श्लोक आहेत अठ्ठावन्न ते बासष्ट. गीतेच्या उपसंहारात्मक भागात भगवंतांनी अर्जुनाला पुन्हा एकदा अहंकार त्याग करण्यास सांगितले आहे. कारण अहंकाराने केलेले कोणतेही कर्म मोक्षप्रद होऊ शकत नाही. मी युद्ध करीन अथवा करणार नाही या अर्जुनाच्या बोलण्यात अहंकार होता, त्यामुळे अर्थातच त्या कर्माचे फळ त्याला भोगावे लागलं असतं. दुसरी महत्वाची गोष्ट अशी की जरी अर्जुन मी युद्ध करणार नाही असे म्हणून युद्धापासून विरत झाला असता तरी कौरवांनी त्याच्यावर बाण सोडले असते व त्यावेळी स्वभावतः क्षत्रिय वृत्ती असल्यामुळे त्याने त्यांच्या प्रतिकारासाठी युद्ध केलेच असते, कारण त्याच्या स्वभावसिद्ध प्रकृतीनेच ते त्याच्याकडून घडवून आणले असते. त्यापेक्षा म्हणजे प्रकृतीच्या स्वाधीन होऊन युद्ध करण्यापेक्षा भगवंतांच्या अधीन होऊन युद्ध करणे हाच योग्य मार्ग होता. एकदा प्रकृतीच भगवंतांच्या अधीन करून टाकली की मग कोणतेही कार्य हे भगवंतांचे ठरते. त्या कर्माचा गुणदोष आपल्याकडे येत नाही. परमात्मा हा प्रत्येक भूतमात्राच्या ठिकाणी आहे व तोच जीवात्म्याकडून कर्म करवून घेत असतो. मग ते कर्म मी केले असे म्हणणे कितपत बरोबर ठरेल? तेव्हा ईश्वराच्या अहंकारात आपला अहंकार मिसळून टाकावा असं भगवंतांनी अर्जुनाला सांगितलं आहे. पुढच्या त्रेसष्ट ते सहासष्ट या श्लोकामध्ये श्रीकृष्ण भक्ती हा विषय आलेला आहे. एवढा उपदेश करून पुढे भगवंतांनी अर्जुनाला हा सर्व विचार करून योग्य तो निर्णय घ्यायला मोकळीक दिली. पण पुन्हा त्याच्या हिताच्या दृष्टीने त्याला परमरहस्य सांगितले. श्रीकृष्ण व परमात्मा हे वेगळे नाहीत, परमात्माच श्रीकृष्ण होऊन अवतरलेला आहे. यावर मनमना भवमद भक्तो या दोन श्लोकांनी शिक्कामोर्तब झालेले आहे. मनमना भवमद भक्तो मद्याजीमाम नमस्करू मामे वैश्यसे सत्यम ते प्रतिजाने प्रियोसी मे. सर्व धर्मान परित्यज्य मामेकम शरणं व्रज अहम त्वाम सर्व पापेभ्यो मोक्षयिष्यामि मा शुचः. हे दोन श्लोक संपूर्ण गीतेतील सारभूत असे श्लोक आहेत. भगवंत अर्जुनाला आपलाच भक्त होण्यास सांगत आहेत. श्रीकृष्णाच्या ठाई मन ठेवून त्यांनाच नमस्कार करण्यास सांगत आहेत. सर्व धर्माधर्मांचा त्याग करून त्यांनाच शरण गेल्यास ते भक्ताची सर्व पापातून मुक्तता करणार आहेत असे त्यांनी अर्जुनाला वचनच दिले आहे. एका अर्थी भक्तांनाच असे वचन दिले आहे. कोणतेही कार्य भगवंतांना शरण जाऊन त्यांचे कार्य आहे म्हणून पार पाडावे, त्यांनाच आपल्या जीवनाचा सारथी बनवावे. येथे प्रत्यक्ष गीतोपदेश समाप्त झाला. पापमेवाश्रयेदस्मान् हत्वैतान आततायिनः या आततायी स्वजनांना ठार मारून आपण पापाचा धनी होऊ व पर्यायी नरके नियतम वासो, नित्य नरकात राहावे लागेल.
या भीतीपोटी अर्जुनाने शस्त्र टाकून दिलं होतं. त्या शंकेला भगवंतांनी यावरील दोन श्लोकात उत्तर दिलं आहे. येथे भगवंत अहंभावाने बोलत आहेत का अशी शंका येते, पण भगवंत परमात्मा स्वरूपाच्या भूमिकेवरून बोलत आहेत. तो श्रीकृष्ण परमात्माच ईश्वर आहे. सर्व प्राणी मात्रांवर त्यांच्या हृदयात बसून सत्ता चालवणारा आहे. तेव्हा त्यालाच शरण जाऊन कोणतेही कर्म करावे. पुढे भगवंतांनी गीतेचा अधिकारी कोण व गीतेची फलश्रुती काय ते सांगितले आहे. तो भाग आपण उद्या पाहू.